बुद्ध पौर्णिमेचा सण उत्साहात साजरा. धुळ्यात बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ सामूहिक बुद्धवंदना. बुद्ध पौर्णिमेनिमित्त dhule शहरातील लुंबिनी बुद्ध विहार आवारात पार पडलं रक्तदान शिबिर. पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत जिल्हास्तरीय खरीप हंगामपूर्व आढावा बैठक. राष्ट्रसेवा दलाच्या बालसंस्कार शिबिरात मार्गदर्शनासह गमतीशीर गाण्यांमध्ये रमले मुले मुली. आणि जलसिंचन जलगंगा सोसायटीत चोरट्यांचा दोन घरांवर डल्ला, चौदा लाखांचे दागिने लंपास. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती पुतळा dhule शहर येथे दिनांक बारा मे रोजी दोन हजार पाचशे एकोणसत्तरावी बुद्ध पौर्णिमेनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. धुळ्यातील जेल रोड परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला मध्यवर्ती बुद्ध जयंती उत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष रत्नशील सोनवणे यांच्या हस्ते पुष्पमाला अर्पण करून तसेच शेजारी असलेल्या मंडपात तथागत गौतम बुद्धांच्या प्रतिमेला फुले वाहून आणि मेणबत्ती प्रज्वलित करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी सामूहिक बुद्धवंदना म्हणण्यात आली. यावेळी नितीन मोरे, स्वाती मोरे, सामाजिक कार्यकर्ता महेंद्र शिरसाट, डॉक्टर बापूसाहेब सैंदाने, प्राध्यापक बाबा हातेकर, Harishchandra Londhe, Dnyaneshwar Bamne, Nitin Gaikwad, Deepkumar Salve, comrade L R Rao, Shrikrishna Bedse, engineer Pankaj Wagh, doctor Mahesh Ahirrao, Rameshwar Patil, माजी सैनिक गंगाराम निकम, सामाजिक कार्यकर्ता अशोक सोनकांबळे, डॉक्टर हिरामन मोरे, डॉक्टर चंद्रकला मोरे, दिनकर सोनवणे, प्राध्यापक संजय चव्हाण यांच्यासह बौद्ध अनुयायी उपस्थित होते.
नमामि धम्मं नमामि संघं नमामि। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयं संघं शरणं गच्छामि. तृतीयं बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयं धम्मं शरणं गच्छामि. तृतीयं संघं शरणं गच्छामि. पाणाति पाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं दाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज पमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. बोला तीन वेळेस साधू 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 साधू. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं dhule शहरातील साक्री रोड परिसरातील लुंबिनी बुद्धविहार येथे लुंबिनी बुद्धविहार charitable trust, Shrimati K C Ajmera rotary blood centre आणि Karuna social blood donor group यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक बारा मे रोजी रक्तदान शिबिर घेण्यात आलं. ॲडव्होकेट प्रसेनजित बैसाने आणि ॲडव्होकेट मिलिंद बाविस्कर यांच्या रक्तदानाने शिबिराला सुरुवात झाली. शिबिरात अनेक दात्यांनी स्वेच्छेने रक्तदान केलं. रक्तदात्यांना Shrimati K C Ajmera rotary blood सेंटरतर्फे प्रशस्तीपत्रे देण्यात आली. याप्रसंगी लुंबिनी बुद्धविहार चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष भैयासाहेब पवार, कार्याध्यक्ष इंजिनियर धर्मेंद्र झालटे, उपाध्यक्ष Sahebrao Londhe, Karuna social blood donor ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर शरद भामरे, किसान शिरसाट, गौतम भामरे, रोशन जगदेव, विनोद चव्हाण, रामचंद्र गांगुर्डे, आनंद भामरे, सामुद्रे अण्णा यांच्यासह परिसरातील नागरिक आणि रक्तदाते उपस्थित होते. यावेळी डेप्युटी तहसीलदार मायानंद भामरे, रुपालीताई सोनवणे यांच्यातर्फे उपासक उपासिकांना खीरदान करण्यात आलं. शिबिर यशस्वीतेसाठी Lumbini Buddha Vihar charitable trust, Shrimati K C Ajmera rotary blood centre आणि Karuna social blood donor group यांचे पदाधिकारी आणि सदस्यांनी परिश्रम घेतले.
बुद्धविहार तसंच करुणा ग्रुप, लुंबिनी बुद्ध trust, अ, Ajmera rotary rotary blood bank यांच्या विद्यमानाने आज रोजी अ, बौद्ध पौर्णिमेनिमित्त ब्लड डोनेशनचा कॅम्प सुरू झालेला आहे. आतापर्यंत दोन लोकांनी डोनेशन केलं आहे आणि डोनेशन चालू आहे. आम्हाला डॉक्टर इकडे, डॉक्टर भांबळे, ॲडव्होकेट प्रसन्न दैसाने, शिरसाट दादा, आमचे उप अध्यक्ष भैया भांबरे, आपले सॉरी भैयासाहेब पवार, आमचे वास्तुकार भैयासाहेब महेंद्र आपले झालटे, मी उपाध्यक्ष लोंढे, ट्रस्टी भांबरे साहेब व सर्व ट्रस्टी हजर होते. दोन रक्तदान झालंय आतापर्यंत आणि रक्तदान चालू आहे. अतिशय ते लोक येतील, वाढेल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्हाधिकारी कार्यालयातील नवीन नियोजन सभागृहात दिनांक बारा मे रोजी पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत जिल्हास्तरीय खरीप हंगामपूर्व दोन हजार पंचवीसची आढावा बैठक संपन्न झाली. बैठकीला आमदार काशीराम पावरा, मंजुळा गावित, माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, उपवन संरक्षक नितीनकुमार सिंग, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सूरज जगताप, कृषी विकास अधिकारी सीताराम चौधरी आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल म्हणाले की जिल्ह्यात गतवर्षी चार लाख छत्तीस हजार सहाशे शहात्तर हेक्टर क्षेत्रापैकी तीन लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे एकोणसाठ हेक्टरवर खरीपाची पेरणी झाली होती, तर नव्वद हजार एकशे चोवीस हेक्टर क्षेत्रावर रब्बीची पेरणी झाली होती. म्हणजेच पंचवीस टक्के क्षेत्रावर रब्बीची पेरणी होते. हे क्षेत्र वाढविण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा, उत्तम बियाणे, खतांचा पुरवठा, शेतीसाठी प्रशिक्षण शिबिरे, पाणी व्यवस्थापन, पीक विमा आणि अर्थसहाय्य योजना, शेतमालाला योग्य बाजारपेठ, कृषी विद्यापीठे आणि संशोधन संस्थांद्वारे नवे उपाय शोधून शेतकऱ्यांपर्यंत पोचवावेत. डाळवर्गीय, तेलबिया पीक पेरा वाढविण्यात यावा. कृषी सहाय्यकांनी शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न करावेत. शेतकऱ्यांना हवामान, कीड रोग, खत व्यवस्थापन, बियाणे लागवड, जागतिक पीरपेराची माहिती देण्यासाठी कृषी विभागाने चित्रफितींच्या माध्यमातून व्हिडिओ तयार करावे. त्यातून शेतकऱ्यांमध्ये शेतीशाळा, ग्रामसभा, व्हॉट्सअप व इतर समाजमाध्यमातून जनजागृती करावी, असं आवाहन नामदार रावल यांनी यावेळी केलं. यावेळी कर्ज वितरण, कृषी विद्युत जोडणी, पशुसंवर्धन विभाग, दुग्ध विकास विभाग यांचा आढावा घेण्यात आला. यावेळी पालकमंत्री रावल यांच्या हस्ते कृषी विभागामार्फत तक्रार दाखल करण्यासाठी निवारण कक्ष तसेच कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती व अपडेट देण्यासाठी व्हॉट्सअप क्यू आर कोडचं अनावरण तसेच पी एम किसान योजनेच्या भित्तीपत्रकाचं अनावरण मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. बैठकीला विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
त्याच्यामध्ये विश्लेषण केलं की का बरं दिलंय आणि तुम्ही हे म्हणतात की कापसाला जे पाच पाचशे किलो येतं, कारण ते रेनफेड आहे. रेनफेड असल्यामुळे आम्ही निसर्गावर अवलंबून आहे. त्याला ताण पडतो, त्याला हे होतं ते होतं, म्हणून आमच्याकडे आपल्याकडे यील्ड कमी येतो. आणि म्हणून तुम्ही त्याच्यासाठी काय करणार? मग आम्ही त्यांना खतं देऊ, आम्ही त्यांना बियाणं देऊ, आम्ही त्यांना पाण्याचं ठिबक व्यवस्था देऊ, आम्ही येऊ करू ते करू, हे सगळं जे आपण सांगत असतो. मग ते लागूच जर तुम्हाला आता मागच्या सात आठ वर्षात दहा वर्षात जर आपण हजार कोटी रुपये दिले तर तितके एकर तुमचे आता आहेत का ठिबक सिंचनाखाली? हे आपलं स्टडी झालं पाहिजे. मग तो त्याचा अर्थ तो दरवर्षी काही शंभर एकर वाढतंय, मग तो तुमच्या यील्ड मध्ये दिसलं पाहिजे त्याचा फरक.
आता भाऊ
बातमी तयार करायला लावायची, ती रेकॉर्ड करायची आणि ती सगळीकडे पुढे पाठवायची.
पावसाळ्याचे कापूसला
तो पूर्ण पीक तो जर एकदा कापूस काढला गेला पूर्ण, मग त्याला काढलं पाहिजे, म्हणजे ती बोंडअळी मरून जाते.
डिसेंबर
आपल्याकडे फरदड ठेवली का ते पुन्हा तिथेच अंडे देतात, तिथेच राहतात, ते पुढच्या पिकावर पुन्हा येतात.
आणि आपण जे चार स्प्रेइंगची शिफारशी.
नाही.
तत्परतेने काम केलं पाहिजे, लोकांपर्यंत मेसेज पोहोचला पाहिजे.
बघा, कापूस हा पहिल्यापासून
लोक शेवटी शेतकऱ्यांना त्यांचा हिताचा विषय जर माहिती पडला करतील ना.
मकाकडे जास्त शेतकरी वळला.
सर, तो पैसा थोडा लेट आल्यामुळे मग तो थोडा आर्थिक भुर्दंड बसत होता, म्हणून मग बँकेने तो निर्णय घेतला.
आता आले का पैसे, आले का मग?
सर, मागचा पैसा रेग्युलर येत जातो.
बँक म्हणते का आम्ही व्याज लावू.
शेतकऱ्यांकडून घेऊन टाकले साहेब त्यांनी तीन टक्के एक्स्ट्रा.
मग ते शेतकऱ्यांकडनं घेतले, आता तो पैसा आल्यानंतर मग
मग आता तो केंद्रातनं जो आला तो बँकेला मिळाला, पण मग तो शेतकऱ्यांना थोडी मिळाला सर.
नाही हो सर, आता तीन टक्के
यावर्षी व्याज घेतलं ना, मागच्या वर्षी घेतलेलं तर ते बँकेला मिळालं व्याज.
या वर्षाचाच बोलतो, या वर्षाची धोरण आहे आता आतापर्यंत नव्हती, पण या वर्षाची जी जी काय आपण तीन टक्के ऑनलाईन पोर्टलमुळे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार.
व्याज आले नाही या वर्षाचं व्याज.
साहेब, जळगाव बीबीसी बँक आणि आपल्या बीबीसी बँकेच्या याच्यामध्ये जी तीन टक्क्याची तफावत आहे त्या बाबतीत बोलतोय आम्ही की त्यांनी तीन टक्के घेतलं नाही आणि आपण तीन टक्के शेतकऱ्यांकडनं जास्त घेतलं, याच्यावर सांगतो.
याच्यावर असा आहे, तीन टक्के जे राज्य शासनाचं व्याज घेतलं नाही त्यांनी, तो शासनाचा हिस्सा ते बँक घेऊन गेला, म्हणजे शेतकऱ्यांना ते बिनव्याजी कर्ज मिळालं. आपल्या बँकेने काय केलं, ते तीन टक्के घेऊन घेतलं व्याज. आता जो शासनाचा शासनाकडून जे पैसे येतील तीन टक्के ते शेतकऱ्याच्या अकाउंटला जमा होतील.
परत झाले पाहिजे, नाही झाले तर मग बँकेला फायदा, शेतकऱ्यांचं नुकसान आहे.
नाही नाही, ती ती स्कीम भाऊसाहेब, ती स्कीम आपली अशी आहे की डायरेक्ट अकाउंट टू अकाउंट पैसे जातात पंजाबराव देशमुख.
बँक का थांबलेली?
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महानगर राष्ट्र सेवा दलातर्फे दिनांक अकरा ते पंधरा मे दरम्यान छत्रपती शिवाजी हायस्कूल समोरील मातृसेवा संघाच्या बालमंदिरात बालसंस्कार शिबिर सुरू झालंय. शिबिरात विविध सत्रांमध्ये विविध खेळ, संस्कारक्षम गाणी, बौद्धिक छंद, कथाकथन यासोबतच मुलामुलींच्या सुप्त गुणांना वाव देण्यात येत आहे. या शिबिराच्या माध्यमातून मुलामुलींचा आत्मविश्वास वाढावा, व्यक्तिमत्व विकास व्हावा या दृष्टीनं प्रशिक्षण देण्यात येत आहे. शिबिराची वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत अशी आहे. शिबिरासाठी सहावी ते दहावीपर्यंतच्या मुलामुलींना प्रवेश देण्यात आला आहे. त्यासाठी अगोदर नोंदणी करण्यात आली होती. संस्कारक्षम पिढी घडविण्याच्या उद्देशानं हे शिबिर होत आहे. शिबिराच्या दुसऱ्या दिवशी राष्ट्रसेवा दलाच्या ज्येष्ठ साथी सुमन पितांबर महाले यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं. त्यांनी शिबिरार्थींना मार्गदर्शन केलं. स्वतः वयाच्या चौथ्या वर्षापासून राष्ट्रसेवा दल सैनिक असल्याचं सांगत राष्ट्रसेवा दलाचं महत्त्व विशद केलं. यावेळी महानगर अध्यक्ष महेश बोरसे, शिबिर प्रमुख दत्ता बागुल, प्रशिक्षक शौर्य भोसले, पार्थ हेगाणे, रमेश पवार, अनिल देवपूरकर, भैया पाटील, गोपी लांडगे, दीपक परदेशी, भास्कर बापू पाटील, रमेश पाकट, नितीन माने, मनोज वाघ, ॲडव्होकेट मिलिंद बोरसे, रमेश सावंत, नुरा शेख, महेंद्र शिरपूरकर, सुनील देवरे आदी साथी उपस्थित होते. नंतरच्या सत्रात वैशाली सोनगिरे यांनी शिबिरार्थींना ओरोगामीच्या माध्यमातून कागदाची फुले आणि टोपी बनविणे शिकविलं. ज्येष्ठ साथी प्रशिक्षक सदाशिव मगदूम यांनी शिबिरातील मुलामुलींकडून प्रबोधनात्मक गमतीशीर गाणी म्हणवून घेतली.
भूलो मत, सेवा दल बढ़ाना है, सेवा दल बढ़ाना है।
राष्ट्र सेवा दल परिवर्तन बनाए.
भूलो मत, भूलो मत, सेवा दल बढ़ाना है, भूलो मत, भूलो मत, सेवा दल बढ़ाना है, सेवा दल बढ़ाना है,
भूलो मत,
सेवा दल बढ़ाना है, भूलो मत, भूलो मत, सेवा दल बढ़ाना है, परिवर्तन लाना है, सेवा दल बढ़ाना है.
एक मिनिट. हां मॅडम, थोडं मुलांबद्दल तुम्ही सांगा एक जे केलं आता तुम्ही.
छान मुलांनी प्रतिसाद दिला, एकदम आज सुंदर, आज आनंद वाटला आम्हाला. सेवा दलाचा उपक्रम अतिशय चांगला आहे.
मला मला खूप छान वाटलं. मुलं मोबाईल सोडून आज कागदाच्या घड्या घालून वेगवेगळ्या कलाकृती शिकले आणि सेवा दलाने ही संधी त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते.
धन्यवाद.
आभाळाची आम्ही लेकरे, काळी माती आई, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही. किमान आम्हा एकच ठावे, किमान आम्हा एकच ठावे, घाम गाळूनी काम करावे, घाम गाळूनी काम करावे, किमान आम्हा एकच ठावे, किमान आम्हा एकच ठावे, घाम गाळूनी काम करावे, घाम गाळूनी काम करावे. मार्ग वेगळा नाही आम्हा स्वर्ग वेगळा नाही, मार्ग वेगळा नाही आम्हा स्वर्ग वेगळा नाही, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही. आभाळाची.
तुम्ही ॲरोबिक डान्स केला, यामुळे काय होतं, तुमचं शारीरिक व्यायाम होतो. नाहीतर तुम्ही इतर वेळी घरात काय करता, मोबाईल बघत बसता किंवा टी व्ही बघत बसता. या खेळाची तुम्हाला माहीतच नसते. इथे आल्याबरोबर तुम्हाला सगळ्या खेळांची माहिती होते, वेगवेगळं ज्ञान मिळतं, चांगले चांगले वक्ते येतात, तुम्हाला इथे चांगले विचार ते ऐकवतात. त्याचप्रमाणे आपल्या या सेवा दलामध्ये वेगवेगळ्या वस्तू बनवायला शिकवतात. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या इथे खूप चांगले मित्र भेटतील. आपले शाळेतले वर्गातले तर नेहमीचे मित्र असतात, पण इथे सेवा दलामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणचे मित्र भेटतील आणि या मित्रांची मैत्री तुम्हाला आयुष्यात पुढे खरंच खूप चांगली कामात येईल. मी सुद्धा मी इथे आले की मला माझं बालपण आठवतं. मी सुद्धा चौथीपासून या सेवा दलाच्या शाखेत येत होते. मला ती सेवा दलाची आवड आहे आणि तिथूनच माझा खरा विकास झाला. चार लोकांसमोर बोलणं ही शक्ती तुम्हाला इथे प्रेरणा मिळते, तुमचं वक्तृत्व सुधारतं. माझी मुलगी याच सेवा दलामध्ये चौथीपासून येत होती. तिने बरेच बरीच वर्षे ती या सेवा दलात आली आणि हे आता आपले ज्येष्ठ साथी आहे ना, हे त्यावेळी सगळे शिकवणारे होते तिला. आणि राष्ट्र सेवा दल ही युनोची जी जागतिक संघटना आहे, तर त्या युनो संघटनेची आपली राष्ट्र सेवा दल ही एक शाखा आहे. आणि या शाखेतर्फे महाराष्ट्रातनं फक्त दोनच मुलांची निवड झाली होती. आपल्या धुळ्यातील माझी मुलगी स्वाती महाले आणि एक mumbai चा मुलगा होता. स्वीडन येथे एकवीस दिवसासाठी ते या सेवा दलातर्फे गेलेले होते आणि आपल्या धुळ्याचं नाव त्यांनी तिथे इतकं उज्ज्वल केलं की भारत आपला भारतीय रंग तिरंगी झेंडा घेऊन त्यांनी पूर्ण ग्राउंडवर तिथे आपलं प्रतिनिधित्व केलं. आणि आपले कपोले सर होते इथे, कपोले सरांनी तिला गांधी टोप्या कशा बनवायच्या हे शिकवलं, वेगवेगळ्या कागदाच्या वस्तू, आणि तिथे तिने त्या गांधी टोप्या बनवून अनेकांना दिला. म्हणजे आपल्या गांधी टोप्या तिथे घातल्या त्या लोकांना.
आणि आपलं नाव उज्ज्वल केलं. तर तुमच्यासुद्धा इथे खूप विकास होईल. तुम्हाला इथे जे जे शिकवेल ते तुम्ही मनापासून शिका त्याचा आणि जास्तीत जास्त चांगलं होण्याचा प्रयत्न करा. सेवा दलामध्ये या या सेवा दलाला कधीच विसरू नका. दरवर्षीच आपलं सेवा दलाचं शिबिर भरतं, तुम्ही आनंदाने इथे या. आपल्या मित्रांना मैत्रिणींना या सेवा दलामध्ये घेऊन या. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. खूप तुम्ही आनंद घ्या इथे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील साक्री रोडवरील विद्यावर्धिनी महाविद्यालयामागील परिसरातील जलसिंचन आणि जलगंगा सोसायटीत चोरट्यांनी दोन घरांवर डल्ला मारला. या घरांमधून चोरट्यांनी सुमारे चौदा लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड लंपास केली. दोन घरफोड्यांमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. जलगंगा सोसायटीत प्लॉट क्रमांक एकशे चौदा येथे श्रीकांत अशोक साळुंखे यांचं वास्तव्य आहे. ते महाकोट कंपनीत सुरक्षा रक्षक आहेत. ते रात्री ड्युटीसाठी गेले होते. त्यांचं कुटुंबीय लग्नासाठी बाहेरगावी गेलं होतं. सकाळी साडेसात वाजता ड्युटी संपवून श्रीकांत साळुंखे घरी आले असता त्यांना घराच्या कंपाऊंडच्या गेटला असलेलं कुलूप तुटलेल्या अवस्थेत आढळून आलं. घराच्या मुख्य दरवाजाचं कुलूपही तुटलेलं होतं. चोरट्यांनी घरात घुसखोरी केल्याचं समजल्यानंतर तातडीनं शहर पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली. त्यांच्या घरातून चोरट्यांनी साडेबारा तोळे वजनाची सोन्याची पोत, पाच ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी, तीस भारांचे चांदीचे गोट, मुलीचे कानातील आठ ग्रॅम सोन्याचे दागिने आणि रोकड असा सुमारे तेरा ते चौदा लाखांचा ऐवज लंपास केला. त्यांच्या घरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या जलसिंचन सोसायटीतील घरातही चोरट्यांनी डल्ला मारला. दर्पण जितेंद्र पाटोळे यांच्या प्लॉट क्रमांक एकवीसमधील घर चोरट्यांनी फोडलं. दर्पण पाटोळे हे शहादा येथे सार्वजनिक बांधकाम विभागात नोकरीला असून धुळ्यातील जलसिंचनमधील घरात केवळ त्यांची आई वास्तव्यास आहे. रात्री त्यांची आई जवळच राहत असलेल्या भावाकडे गेली होती. घरी कोणी नसल्याची संधी साधत चोरट्यांनी बंद घराच्या दरवाजाचं कुलूप तोडून घरातील दहा ते बारा हजार रुपयांची रोकड आणि तीन ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरले. सकाळी दर्पण यांच्या मातोश्री घरी आल्यानंतर चोरी झाल्याचं उघडकीस आलं. शहर पोलिसांना दोन्ही चोऱ्यांबाबत माहिती मिळाल्यानंतर पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. श्वान पथक, ठसेतज्ज्ञ P S I Dhananjay More, head constable Sachin Sonawane, D B पथकाचे हेड कॉन्स्टेबल तुषार पारधी, अमित रणमळे, योगेश ठाकूर, धम्मपाल वाघ आदी घटनास्थळी दाखल झाले. श्वानाने जलसिंचनपासून जवळच असलेल्या अहिल्यादेवी नगर येथील चौकापर्यंत मार्ग दाखविला.
बोला. माझं नाव दर्पण जितेंद्र पाटोळे. आम्ही अ, जलसिंचन सोसायटी या एरियात राहतो. आमच्या नुकत्या ह्या एरियामध्ये सब काल रात्रीला दोन ठिकाणी चोरी झालेली आहे. एक एक माझ्या घरी आणि एक आमचेच अ, कॉलनीमधले सदस्य गृहस्थ आहेत साळुंके म्हणून, त्यांच्या घरी पण चोरी झालेली आहे. तर आमचे तीन ग्रॅमच्या कानातले, त्याचबरोबर अ, अकरा बारा हजारची रोकड अ, लंपास झालेली आहे.
ते बी रात्रीच झालं ना.
आणि साळुंके नाना त्यांची पण जवळजवळ तेरा चौदा ग्रॅमच्या आसपास त्यांची सोने आणि कॅश लंपास झालेली आहे.
नाही. हा, आपली रात्री आपल्या घरीच. हा, ते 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 बाजूला गेले होते त्यांच्या भावाच्या घरी झोपायला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.